बोगस मतांच्या जीवावर अब्दुल सत्तार हे निवडून आले हा आरोप ठाकरे किंवा पवारांच्या पक्षातील कोणी आमदारानं केला नाही तर हा आरोप केलेला आहे जाळण्याचे माजी खासदार रावसाहेब दानवे यांनी बोगस मतदार कुठे होते किती होते आणि अब्दुल सत्तार कसे निवडून आले हे रावसाहेब दानवे म्हणाले सोडून द्या हा भाग याआधी आशिष शेलार यांनी म्हटले होते की उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडीला फक्त हिंदू दुबार मतदार दिसतात मुस्लिम दुबार मतदार दिसत नाही आशिष शेलार यांनी भली मोठी लिस्ट काढली आणि लिस्टवरती मुस्लिम दुबार मतदार किती आहेत हे है सांगितलं हा झाला सर्रासपणे भोंगळ कारभार म्हणजे हे आणि विरोधकही मान्य करतात की बोगस मतदार आहेत सत्ताधारी आणि विरोधकही मान्य करतात की निवडणुकांमध्ये झोल होतोय सत्ताधारी आणि विरोधक मान्य करतात की जो तीन डिसेंबरला नगर परिषदेच्या निवडणुकांचा निकाल येणार होता तो एकवीस तारखेवरती नेणं म्हणजे निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभाराचं लक्षण आहे मग नेमकं पाणी मुरतंय कुठं निवडणूक आयोगाच्या कारभारावरती जर दोन्ही बाजूने प्रश्नचिन्ह लागून आहेत तर मग आवाज दोन्ही बाजूने उठवला का जात नाहीये भाजप शिंदे किंवा अजित पवारांची पुळी भासते म्हणून आवाज उठवायचा नाहीये की जोपर्यंत चालतंय तोपर्यंत चालून द्यायचं जोपर्यंत जनता रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत हे प्रेम हे सगळे अँगल हे असेच चालू ठेवायचे हा प्रश्न जो आहे तो आहेच निवडणूक आयोगावरती इतकं प्रेम कशामुळे याचं उत्तर जे आहे ते आता मिळायला सुरुवात झाली लक्षात घ्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे मात्र हिवाळी अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहामध्ये विधान परिषदेच्या आणि विधानसभेच्या दोन्हीही सभागृहांमध्ये विरोधी पक्षनेता नाही संख्याबळ नाही म्हणून विरोधी पक्षनेता नाही असं सांगणं हे चूक आणि चुकच आहे राहुल नार्वेकर या गोष्टीवरती निर्णय घेत नाही आणि विरोधी पक्षनेत्या विना सभागृह सध्याच चालतंय आणि अशा पद्धतीच्या अधिवेशनाला तुम्ही काही अर्थ समजता नाही मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही विधान भवनामध्येच मारामाऱ्या बघितल्या संजय गायकवाडांचे कुस्ती बघितली बॉक्सिंग बघितली या वेळच्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेता आहे आणि तरीही अधिवेशन सुरू आहे प्रश्न तयार होतोय की हळूहळू हळू करून निवडणुका हा विषयच पूर्णत धोक्यात येईल का आज सुप्रिया सुद्धा संसदेत म्हटलं की मी ईव्हीएम वरती प्रश्न उपस्थित करणार नाही कारण त्याच ईव्हीएमच्या मशीनमधून मशीन मधून आम्ही निवडून आलो आणि इकडे शरद पवार उद्धव ठाकरे बाळासाहेब थोरात निवडणूक आयोगाला ईव्हीएम मशीनमध्ये झोल होतोय किंवा दुबार मतदारांच्या मुद्द्यावरनं भेटायला जातात आणि तिकडे सुप्रिया सुळे संसदेत म्हणतात की नाही वर मी प्रश्न तयार करू शकत नाही कारण त्याच मशीनमधून मी निवडून येते सुप्रिया सुळेंच्या मागे बसलेले निलेश लंके यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये राणे लंकेंच्या पराभवाला ईव्हीएम कारण ठरवलं निवडून आलो तर मुळेच आणि पडलो तर मध्ये झोल झाला म्हणून या दोन्ही भूमिकांमध्ये सध्या साम्य मिसळत नाहीये आणि याच गोष्टीचा पुरेपूर फायदा सध्या भाजप एकनाथ शिंदे आणि अजित पवार घेत आहेत एक नाही आणि बापातले एक नाही ही परिस्थिती विरोधक कमकुवत झालेला आहे विरोधकाला पूर्ण शक्तीहीन केलंय आणि जो यांच्यावरती हवी होतोय त्याच्या मागे चौकशा लावल्या जातात या सगळ्या गोष्टींचा जर सिक्वेन्स लक्षात घेतला तर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांपर्यंत एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचा पक्ष एकतर संपवलेला असेल किंवा भाजप म्हणेल त्या नाचणीने नाचायला तयार असेल तर सोबत असेल आजच्या डेटला अजित पवार आय पी एस संजना कृष्णा यांना केलेलं वक्तव्य असू द्यात किंवा मग भर कार्यक्रमामध्ये पोलिसांना त्यांच्या उमेदवारांसाठी खुर्च्या लावा असं सांगणारं वक्तव्य असू द्यात किंवा मग त्यांच्या अडचणीत येणारे मंत्री असू द्यात सगळ्या भूमिकांमुळे अजित पवारांच्या कार्यक्षम शिस्तप्रिय भूमिकेवरती प्रश्न आहे पण त्यावरती कोणी बोलायला तयार नाही पार्थ पवारांच्या जमीन खरेदी व्यवहार प्रकरणी सर्रास आरोप झाले पण पार्थ पवारांच्या अंगावर एकही गोष्ट येणार नाही याची काळजी घेणारे खुद्द सरकार होतं इकडे जिकडे अजित पवारांना डिफेंड केलं जात आहे तिथे एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांवरती आमदारांवर ते अटॅक केला जातो एकनाथ शिंदेंची कुंडी फक्त अडचणीत आलेल्या मंत्र्यांमुळे झालेली नाही आहे तर एकनाथ शिंदेंच्या आमदारांची कुंडी निधी न देणं असू द्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एकाकी पाडणं असू द्यात किंवा मग त्यांचे काही प्रकरणं बाहेर काढणं असू द्यात किंवा मग महेंद्र दळवींचे जशी ती पैशाची बॅगेचा एक व्हिडिओ त्यांच्या नावाने व्हायरल केला गेला ते प्रकरणं असू द्यात शिंदेंच्या आमदारांना कार्यकर्त्यांना मंत्र्यांना सळोकी पळो करते, करते आणि हे सरकार म्हणजे फडणवीसांच्याच हस्तक्षेपाशिवाय शक्य आहे का हा प्रश्न आहे त्यामुळे सध्याच्या सगळ्या घडामोडींमध्ये जोपर्यंत अजित पवार किंवा शिंदे आणि विरुद्ध भाजप हे दोन टोकांची दोन भूमिका घेत नाही तोपर्यंत पवारांचा अँगल यामध्ये ऍक्टिव्ह होणार नाहीये भलेही विरोधक काहीही करत नसू द्यात पण यांच्यातच एकमेकांमध्ये सध्याच्या घडीला एवढी आहे मग ते कॅबिनेटवरती बहिष्कार टाकणं असू द्यात किंवा मग भल्या पहाटे एकनाथ शिंदेचं दिल्लीला जाणं असू द्यात किंवा मग आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिंदेनीच भाजपला नमवणं असू द्यात म्हणजे युती करण्यासाठी भाजपला सरेंडर करण्यापर्यंतची वेळ आणण्यामध्ये सगळे खेळ शिंदे पडद्यामागून खेळतात पण कधीपर्यंत गरज सरो आणि वैद्य मरो आणि वेळोप्रसंगी पुढाऱ्यांची भूमिका असती की वेळोप्रसंगी पाया पडायचं आणि वेळोप्रसंगी कॉलर धरायची आज जर शिंदे भाजपला अडचणीत आणू पाहताय तर एवढी निवडणूक होऊ देतील पण पुढच्या तीन चार वर्षांमध्ये आमदार मंत्री किती अडचणीत आणले जातील प्रश्नच या सगळ्या भूमिकांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आपल्या जाऊन सबस्क्राईब करा जय महाराष्ट्र